मित्रांनो नमस्कार. पुन्हा एकदा कर्जमाफीच्या चर्चेनं जोर धरलेला आहे. त्यामुळं आता कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, शेतकरी कर्जमाफी कधी होणार आणि शेतकरी कर्जमाफी कोण करणार हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी का करणार? तर मित्रांनो, गेल्या 2-3 वर्षापासून शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळत नाही, तसेच काही जागेवर दुष्काळ पडलेला आहे, तर काही शेतकऱ्यांची पिकं ओल्या दुष्काळामुळे गेलेली आहेत. तर शेतकऱ्यांवर आर्थिक संकट सध्या आहे, त्याची जाण राज्यकर्त्यांना सुद्धा आहे. त्यामुळं येत्या काही काळात शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते असे संकेत आता दिसू लागलेले आहेत. तर मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी कोण करणार? तर मित्रांनो, आता काही दिवसातच विधानसभा निवडणुका लागणार आहेत, त्यामुळं आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यानं जोर धरलेला आहे. आताच नाना पटोले यांनी सांगितलेलं आहे की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही पहिल्यांदा शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार आहोत. म्हणजेच विरोधकाच्या माध्यमातून देखील आता शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा उचलून धरला जात आहे. त्यामुळं आता सत्ताधारी देखील या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्याकडं लक्ष देऊ लागले आहेत. शेतकरी कर्जमाफी केली जाऊ शकते मित्रांनो. तर मित्रांनो, आता या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा जो डाटा आहे, म्हणजेच जे काही थकीत शेतकरी आहेत त्यांच्याकडे थकीत किती कर्ज आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी किती निधी लागणार आहे याची आकडेवारी सध्या शासन गोळा करत आहे, अशी माहिती कर्जमाफीच्या क्षेत्रात किंवा प्रक्रियेत काम करणाऱ्या काही अधिकाऱ्यांकडून म्हणा किंवा त्या प्रक्रियेतील सूत्रांकडून माहिती मिळत आहे मित्रांनो. तर या काही मुद्दे आहेत, त्यामुळं शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते मित्रांनो. कारण आता विरोधकाच्या माध्यमातून देखील शेतकरी कर्जमाफी करू असं शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं आहे. या अगोदर देखील नाना पटोलेंच्या माध्यमातून राज्यपालांना निवेदनं देखील देण्यात आलेले आहेत. सरकारकडे सुद्धा त्यांनी विनंती केलेली आहे. त्यामुळं आता सत्ताधारी पक्षसुद्धा या विषयाकडे गंभीरतेनं पाहू लागलेला आहे. त्यामुळं येत्या काही काळात कर्जमाफीची घोषणा केली जाऊ शकते. कारण मित्रांनो, आता विधानसभा निवडणुका 1 ते 1.5 महिन्यावर येऊन ठेपलेल्या आहेत. म्हणजेच 1 ते 1.5 महिन्यात आता आचारसंहिता लागू शकते.